असे वाटते की शब्द महत्वाचे आहेत. एक शब्द लोकांना आनंदी करू शकतो आणि एक शब्द त्यांना दुखवू शकतो. पती पत्नीमध्ये देखील एका शब्दाने त्यांचे चेहरे लाल किंवा तेजस्वी होऊ शकतात. जेव्हा मी एका शब्दामुळे कुटुंब नष्ट होत असल्याच्या बातम्या पाहते आणि शब्दांमुळे परिसर किंवा देशांमध्ये अडचणीच्या येत असल्याच्या बातम्या पाहते, तेव्हा मला जाणवते की जीवनात शब्द किती महत्वाचे आहेत. विश्वासाचे जीवन जगत असताना शब्द अधिक महत्वाचे आहेत. उत्पत्तीनुसार आदामाच्या काळापासून सैतानाने एका शब्दाने मृत्यू आणला आहे, तर परमेश्वराने त्यांच्या वचनाद्वारे जीवन दिले आहे, ज्यांनी या इतिहासाची सुरुवात झाली आहे. परमेश्वर प्रकाश आहेत आणि तुम्ही प्रकाशाची संतान आहात. प्रकाशाची संतान म्हणून तुम्ही तुमच्या सर्व कार्यांमध्ये दयाळू आणि पवित्र असले पाहिजे आणि परमेश्वराचे गौरव प्रदर्शित केले पाहिजे. बायबल म्हणते की तुमच्या मुखांतून कसलेंच कुजके भाषण न निघो, पण गरजेप्रमाणे उन्नतीकरिता जे चांगले तेच मात्र निघो, यासाठी की तेणेंकडून ऐकणाऱ्यांना कृपादान प्राप्त व्हावे. अंधकारात आपल्या इच्छांच्या मागे जाण्यापेक्षा आपण आपल्या शब्दांवर लक्ष दिले पाहिजे आणि आपल्या कार्यांना नम्र केले पाहिजे. मृदू उत्तराने कोपाचे निवारण होते, कठोर शब्दाने क्रोध उत्तेजित होतो. इतरांना चिथावणी देणारे शब्द वापरणे परावृत्त करून त्याऐवजी आदर, प्रोत्साहन आणि आनंद देणारे शब्द निवडून तुम्ही इतरांचा राग शांत करू शकता. आपण फक्त स्वतःला आनंद देणारे शब्द बोलू नये, तर असे शब्द देखील बोलावे जे ऐकणाऱ्याला आनंद देतात. जेव्हा आपण इतरांचे मन आनंदित करतो तेव्हा ते सत्य ऐकतील आणि जे कमकुवत आहेत त्यांचा विश्वास वाढवू शकतील. शब्दांनी दुखावले जाणे ही आपल्या विश्वासाच्या जीवनातील एक मुख्य समस्या आहे. जर एखाद्याला आपला विश्वास टिकवून ठेवण्याचा प्रयत्न करताना दुखावणाऱ्या शब्दांमुळे चर्चमध्ये जाण्यापासून परावृत्त केले गेले, तर तो एका शब्दामुळे एका आत्म्याचा नाश केल्यासारखा आहे.
आपल्या शब्दांमुळे इतरांना दुखापत होईल की आनंद मिळेल हे समजण्याची सक्षम आपल्याकडे असली पाहिजे. असे लोक नाहीत का ज्यांना फक्त काही शब्दांनी वाचवण्यात आले आहे? जेव्हा येशूला क्रूसवर खिळण्यात आले तेव्हा त्यांच्यासाठी बोलणारा अपराधी होता. नियम देणाऱ्या परमेश्वराच्या वचनाने लगेच वाचवला गेला. अशा प्रकारे कृपापूर्ण बोलून तुम्ही अनेक आत्म्यांना वाचवू शकता. तुम्ही स्वर्गाच्या राज्यात राजकीय याजकगण आहात. राजांचा राजा परमेश्वराची संतान म्हणून तुम्ही तुमच्या शब्दात आणि कार्यात पवित्र असले पाहिजे. या पृथ्वीवर सन्माननीय होण्यासाठी अशा अनेक गोष्टी आहेत ज्यासाठी आत्मसंयमाची आवश्यकता असते. तुमच्या इच्छेनुसार सर्व काही करणे हे सुरुवातीला चांगले वाटू शकते, पण शेवटी तुमच्यासाठी जे खरोखर आहे ते तुम्हाला मिळणार नाही. जर तुम्ही परमेश्वराच्या वचनाचे पालन केले नाही तर तुम्ही एक मोठे धन गमावू शकता. वचनाचे पालन करण्याचा परिणाम म्हणजे स्वर्गाचे राज्य, स्वर्गीय कनान आहे. जेव्हा परमेश्वर इस्राएली लोकांना कनान देशात घेऊन जात होते तेव्हा त्यांनी त्या प्रक्रियेत खूप तक्रारी केल्या. त्यांना रानातून 40 वर्ष चालवण्याचा परमेश्वराचा उद्देश शेवटी त्यांना आशीर्वाद देण्याचा नव्हता का? आपण मनात तक्रारी ठेवू नये. आपण भविष्यवाण्यांवर विश्वास ठेवला पाहिजे आणि आभारी असले पाहिजे. या आपण सुंदर शब्द बोलूया आणि सुंदर पाय असलेले देखील बनूया. या आपण ज्यांना सार्वकालिक जीवनाचे सत्य, नवीन कराराचा वल्हांडण आणि पवित्र आत्म्याच्या युगातील तारणकर्ता ख्रिस्त आन सांग होंगजी ज्यांनी हे सत्य आपल्यासाठी आणले आहे त्यांची माहिती नसलेल्यांना परिश्रमपूर्वक शिकवूया. ज्याप्रमाणे परमेश्वर आपल्या जीवनाला महत्त्व देतात आणि वाचवतात, त्याचप्रमाणे जेव्हा आपण इतरांच्या जीवनाला मौल्यवान समजतो तेव्हा आपण त्यांना मदत करण्यास आणि वचन सामायिक करण्यास प्रेरित होतो. परमेश्वरासारखे हृदय असल्यामुळे समृद्ध सुवार्ता प्रचारक आणि फळ उत्पन्न करण्याकडे मार्गदर्शन करते. स्वर्गाच्या राज्यातील नागरिकत्व असलेल्या तुम्हाला त्यांचे गौरव प्रतिबिंबित करणाऱ्या प्राण्यांमध्ये रूपांतरित करण्यासाठी परमेश्वराने तुम्हाला फक्त कृपेचे आणि सद्गुणाचे शब्द बोलण्यास सांगितले.
परमेश्वर लवकर क्रोधित होणाऱ्यांना नम्र अंतकरणाने आणि कठोरपणे बोलणाऱ्यांना सौम्य शब्दांद्वारे परिष्कृत करतात, त्यांना सुंदर बनवतात. ज्यांना सवय बदलणे कठीण वाटते त्यांच्यासाठी कृपया मला अधिक सौम्यपणे बोलण्यास मदत करा अशी प्रार्थना करणे हा एक मार्ग आहे. पिता परमेश्वर सर्व काही ऐकतात. या आपण परमेश्वराच्या शुद्ध प्रेमाला एक अडचण म्हणून पाहू नये, पण ते आपल्याला कसे घडवत आहेत त्याबद्दल आभारी राहूया. नेहमी परमेश्वराला दयाळू व नम्र शब्दांनी, जे ऐकणाऱ्यांना आनंद देतील आणि कृपा करतील अशा शब्दांनी, आशीर्वाद देणाऱ्या शब्दांनी आणि स्वर्गाच्या राज्याकडे घेऊन जाणाऱ्या शब्दांनी नेहमी प्रसन्न करा, जेणेकरून तुम्हाला स्वर्गाच्या राज्यात प्रवेश करता येईल.